अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी शहर एक दाट वस्ती आणि कायमच वर्दळीचं ठिकाण. याच राहुरी शहरात काल दुपारच्या वेळी महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. पुढे हे कृत्य परिसरातल्या शिवप्रेमींच्या लक्षात आल्यानंतर शिवप्रेमी हे मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले. त्यांनी घोषणाबाजी करत तत्काळ आरोपीला अटक करण्याची मागणी केली. पण कृत्य करणारा समाजकंटक कोण आहे याचा अद्यापही शोध लागलेला नाहीये. सध्या पोलिसांकडून त्याचा शोध घेणं सुरू असून राहुरी शहराचं वातावरण यामुळे तापल्याचं पाहायला मिळतं. शहरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून आज तालुका बंदची हाक सुद्धा देण्यात आली आहे. पण सर्वात महत्वाचं म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात वर्दळीच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली कशीच? काल राहुरीत नेमकं काय घडलंय, आरोपींचा तपास कसा सुरू आहे, चला तर हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. तर राहुरी शहरालगत वाहणाऱ्या मुळा नदीपासून अगदी काही अंतरावर श्री बुवा सिंध बाबा हजरत अहमद चिस्ती दर्गा आहे. हिंदू लोक यालाच श्री बुवा सिंध बाबा महाराज मंदिर असं देखील म्हणतात. याच परिसरात श्री बुवा सिंध तालीम आहे. आसपासच्या पंचक्रोशीतील पैलवानांमध्ये ही तालीम मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. या तालमीत भगवान हनुमानाची एक मूर्ती आहे आणि त्या मूर्तीच्या बाजूला महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धकृती पुतळा ठेवण्यात आलाय. माहितीनुसार तालमीत तयारी करण्यासाठी येणारे पैलवान हे रोज भगवान हनुमान आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला वंदन करून तालमीची सुरुवात करायचे. पण काल दुपारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली आहे. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी दोन वाजेच्या सुमारास एका माते फिरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवरती काळा रंग फासल्याचं विकृत काम केलंय. यानंतर संबंधित माते फिरून त्या ठिकाणावरून पळ काढला. या दरम्यान संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास काही तरुणांनी तालमीत आल्यानंतर पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवरती काळा रंग लागला. त्यानंतर त्यांनी परिसरातील आपल्या इतर मित्रांना या घटनेची माहिती दिली. त्यांनी लगोलग श्री बुवा सिंध बाबा तालमीत धाव घेतली आणि हळूहळू करून ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण शहरात पसरली. जवळपास पाचशे ते सहाशे शिवप्रेमींचा गराडा त्या ठिकाणी जमला आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम अशा घोषणा देण्यास सुरुवात केली. तोपर्यंत स्थानिक पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि त्यांची टीम ही तालमीत पोहोचलेली होती. त्यांनी तात्काळ शिवप्रेमींना काही वेळ घटनास्थळावरून बाहेर जाण्याची विनंती केली आणि शिवप्रेमी पोलिसांना सहकार्य करत त्या ठिकाणावरून बाजूला झाले. पण त्यांचा आक्रोश काही कमी झालेला नाहीये. ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते. त्यांनी राहुरी शहरात येण्यासाठी वाहतुकीच्या दृष्टीने महत्वाचा मानला जाणारा आणि कायम वर्दळीचा असणारा मनमाड नगर हायवे रोखून धरला. जवळपास पाचशे ते सहाशे शिवप्रेमी हे हायवेवरती ठिय्या मांडून बसले. त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील सुरू केली. तसंच जोपर्यंत शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्याला अटक करण्यात येत नाही तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन सुरूच राहणार अशी भूमिका त्यांनी घेतली. तसंच राहुरीचे भाजपचे आमदार शिवाजीराव कर्डिले हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी देखील रास्ता रोकोमध्ये सहभाग नोंदवला. तसंच पोलिसांना तत्काळ आरोपींचा शोध घेण्याची त्यांनी सूचना देखील दिल्या.
त्यानंतर बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, चाचा तनपुरे, हर्ष तनपुरे, माजी नगरसेवक नंदू तनपुरे यांनी देखील पोलिसांना तत्काळ आरोपींचा शोध घ्या अशी मागणी केली. पण या दरम्यान रास्ता रोको झाल्यामुळे मनमाड नगर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. त्यामुळे पूर्णपणे वाहतूक खोळंबलेली होती. प्रांताधिकारी किरण सावंत, तहसीलदार नामदेव पाटील यांच्यासह श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी लोकप्रतिनिधींशी संवाद साधून आरोपीला लवकरात लवकर अटक करू अशी ग्वाही देखील दिली. तसंच आरोपींच्या शोधासाठी सात पथकं देखील रवाना केले. त्यानंतर जवळपास तीन तासांच्या ठिय्या आंदोलनानंतर जमाव शांत झाला. मात्र दोन दिवसात आरोपीला अटक करण्यात आली नाही तर पुन्हा एकदा शिवप्रेमी आक्रमक होतील असा इशारा यावेळी देण्यात आला. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आमदार शिवाजीराव कर्डिले यांशी संवाद साधून तमाम शिवप्रेमींना संयम राखण्याची विनंती केली. या दरम्यान आज राहुरी शहरासह संपूर्ण तालुक्यात बंदची हाक देण्यात आली. आज राहुरीत आठवडी बाजार असूनही बंदला शंभर टक्के प्रतिसाद मिळताना दिसतोय. शहरातील एकही दुकान सध्या सुरू नाहीये. तर खासदार निलेश लंकेंनी देखील गृह विभागाला पत्र लिहित या घटनेतील आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. तसंच यावरती प्रतिक्रिया देताना लंके म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत, त्यांच्या पुतळ्याची विटंबना कोणत्याही परिस्थितीत सहन केली जाणार नाही. पोलीस प्रशासनाने तातडीने या कृत्यामागील माथेफिरूला शोधून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी. आता महत्वाचं म्हणजे इतक्या वर्दळीच्या ठिकाणी एखादा माथेफिरू तालमीत शिरतोच कसा, हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातो. तसंच तालमीचा दरवाजा उघडा होता का, दुपारच्या वेळी तालमीत कोणीही नव्हतं का, तसंच तालमीत सीसीटीव्ही नव्हतं का, आणि नसेल तर आसपासच्या भागातील सीसीटीव्हीत आरोपी चित्रित झाला नाहीये का, पोलिसांनी हे सीसीटीव्ही तपासले आहेत का, हे प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहेत. त्यामुळे आता त्याचा तपास करणं गरजेचं आहे. तर या सगळ्या प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतंय आणि हे कृत्य कोणत्या द्वेषातून झालं असेल किंवा कोणीतरी जाणून बुजून महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतंय का, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.